Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नंदुरबार शहर गोरक्ष विभाग यांच्यातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन. शहरातील अंधारे चौफुली इथं सुशोभीकरण सर्कल इथं राजमाता गोमाता यांची मूर्ती बसवण्यासाठी नंदुरबार गोरक्षा विभाग यांनी निवेदन दिलंय. यावेळी गोरक्ष विभागाचे भूषण पाटील, अजय कासार, महेंद्र सोनी, खुशाल भोई, विनायक चौधरी, योगेश बोरसे, जयदीप चौधरी, अभि चौधरी, मयूर चौधरी यांच्यासह शेकडो गोरक्षक उपस्थित होते.
याबाबत महोदय, वरील विषय अनुसरून आपणास विनंती पूर्वक अर्ज करतो की आपले नंदुरबार शहरातील अंधारे चौक येथे सुशोभीकरण सर्कल येथे सध्या स्थिती कुठलाही मूर्ती किंवा कुठलेही संवेदनात्मक साहित्य या ठिकाणी नसले कारणाने सदर जागा ही रिकामी आहे. सदर प्रस्तावित जागेवर सर्व सम सर्वजन जनसामान्याच्या आस्था असलेल्या आणि नुकतेच महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली राज्यमाता गोमाता याची मूर्ती बसवणे कामी शहरातील जनमनास मनातील इच्छा आहे. तरी आपणास विनंती, सदर सर्कलवरील मातेची मूर्ती, गोमातेची मूर्ती बसवण्यास कामी परंग परवानगी अथवा आदेश प्राप्त करण्यात यावा. या निमित्ताने सर्व गोरक्षक एकत्र येऊन नंदुरबार शहरातील लाखो लाखो म्हटलं तरी कमी पडेल इतक्या जणांची आशा आहे की या ठिकाणी गाय वासरूचे प्रतीक मूर्ती बसण्यात ही विनंती. याकरता आम्ही शासनाच्या मार्गाने सगळ्या प्रोसेस पूर्ण करू आणि जर आमची मागणी मान्य नाही झाली तर याच्यावर तीव्र आंदोलनही करण्यास आमच्या विचारधारा आहे.
News bureau, Daksh Police News, Nandurbar.